नमस्कार. क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात सुप्रसिद्ध पंचांपैकी एक अशी ओळख असलेले डिकी बर्ड यांचं 92व्या वर्षी निधन झालं. इंग्लंडच्या यॉर्कशायर क्लबनं त्यांच्या निधनाची अधिकृत बातमी दिली आहे. डिकी बर्ड यांनी 150हून अधिक आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये अंपायरिंग केली होती आणि त्यांच्या निधनानंतर इंग्लंड बोर्डानंही शोक व्यक्त केला आहे. सलग 3 विश्वचषकांच्या अंतिम सामन्यांमध्ये पंचगिरी करणारे डिकी बर्ड हे पहिले पंच होते. 1975, 1979 आणि 1983च्या एकदिवसीय विश्वचषकांमध्ये त्यांनी अंपायर म्हणून काम केलेलं. 1983च्या अंतिम सामन्यात भारतानं विंडीजचा पराभव करून पहिल्यांदा विश्वचषक जिंकलेला, त्याचे ते साक्षीदारही होते. क्रिकेट सोडल्यानंतर बर्ड यांनी त्यांचा मोर्चा अंपायरिंगकडे वळवला होता आणि 1970मध्ये काउंटी चॅम्पियनशिपमधून त्यांनी त्यांच्या पंचगिरीच्या प्रवासाची सुरुवात केली होती. 1973मध्ये इंग्लंड न्यूझीलंड टेस्टमधून त्यांच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीची सुरुवात झाली आणि पुढची 2 दशकं ते जगातील सर्वात लोकप्रिय आणि सर्वांना आदरणीय असे पंच होते. 1996मध्ये भारत आणि इंग्लंडच्या टेस्टमध्ये त्यांनी शेवटी पंचगिरी केली होती. ती त्यांचा शेवटचा सामना होता आणि हा सामना विशेष ठरला, कारण त्याच सामन्यात आपल्याला सौरभ गांगुली आणि राहुल द्रविड सारखे 2 भारतीय खेळाडू त्यांनी पदार्पण केलेलं होतं आणि सामन्यानंतर दोन्ही संघांनी डिकी बर्ड यांना दिलेला गार्ड ऑफ ऑनर, मानवंदना सर्वांच्या आजही लक्षात आहे. डिकी बर्ड यांचं नाव विशेषतः विश्वचषकाशी जोडलं जातं. 83मध्ये कपिल देव यांच्या नेतृत्वाखाली भारताने विंडीजला पराभूत करून पहिल्यांदा विश्वचषक जिंकला आणि वेस्ट इंडिजच्या मायकल होल्डिंग यांना भारताच्या मोहिंदर अमरनाथ यांनी पायचीत केलं होतं. डिकी बर्ड यांनी हात वर केलेला आणि त्या पायचीतच्या अपीलला आउटचा निर्देश दिला आणि भारतीय खेळाडूंनी एकच जल्लोष केलेला. हा विजय भारतीय क्रिकेटसाठी ऐतिहासिक ठरला आणि त्याचा साक्षीदार म्हणून डिकी बर्ड यांचं नाव कायमचं इतिहासात कोरलं गेलं. एकूण 66 कसोटी सामने आणि 69 एकदिवसीय सामन्यांमध्ये त्यांनी पंचगिरी केली होती. डिकी बर्ड हे पंच म्हणून मैदानावर असताना त्यांचा वावर एखाद्या ज्येष्ठ वर्गशिक्षकासारखा असायचा. राजा महाराजांच्या जंटलमन्स क्रिकेटमध्ये वेळ या घटकाची थोडी शिथिलता होती. मैदानावर अगदी नामवंत खेळाडूंनाही तीच वेळेची बंधनं आणि दंडाची ताकीद देणं ही प्रणाली डिकी बर्ड यांनी तटस्थता राखत सुरू केली आणि राबवली. त्यानंतर थोड्याफार फरकानं पंच डेव्हिड शेपर्ड, भारताचे एस व्यंकटराघवन, बिली बाउडन आणि सायमन टॉफेल यांनी ती परंपरा जपली होती. डिकी बर्ड हे त्यांच्या अचूक निर्णय क्षमतेसोबत त्यांच्या साधेपणामुळे सुद्धा क्रिकेटप्रेमींच्या मनात घर करून राहिले होते. डिकी बर्ड यांची मैदानावर वॉर्निंग मिळालेले आणि ओरडा खाल्लेले अनेक खेळाडू त्यांच्या निवृत्तीनंतर डिकी यांच्याबद्दलच्या चर्चा अगदी रंगवून सांगत असत. डिकी यांच्यावर अनेक व्यंगचित्र बनायची आणि खास करून ऑस्ट्रेलियन मीडिया त्यांच्या निर्णयांचा नेहमीच समाचार घ्यायचा. अंपायरिंगला वडीलकीची नवीन ओळख मिळवून देणारे आणि ती लोकप्रिय करणारे म्हणून डिकी बर्ड क्रिकेट खेळाडू, चाहते आणि पंचगिरी करणाऱ्या अनेकांसाठी मनाच्या 30 यार्ड सर्कलमध्ये सदैव असतील आणि त्यांचं ब्रिटिश ॲक्सेंटमधलं "not out, that's out" हेही सर्वांच्या कानात गुंजत राहील.